नमस्कार मंडळी, कशा आहात? बरी आहात ना? मी सोनम पवार तुमचं सर्वांचं स्वागत करते आजच्या या व्हिडिओमध्ये. मी व्हिडिओला खरी तर सुरुवात केलेली आहे, पण पुढे काय काय गोष्टी घडतील हे तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघायला भेटेल तुम्हाला. मंडळी, आज नवी मुंबईमध्ये प्रचंड असा मुसळधार पाऊस पडला. रेग्युलर पडतो तसा नाही, त्यापेक्षा जास्त पाऊस पडला, म्हणजे दुप्पट असा पाऊस पडला, खूप जास्त पाऊस होता. आणि आता थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, पण आता थोडा मोठा पाऊस नाही, रिमझिम चालू आहे पाऊस. आणि मंडळी, आज आहे काहीतरी स्पेशल डिश. आज मम्मी कसली तरी तयारी करते. चला मी तुम्हाला दाखवते मम्मी आज काय बनवणार आहे. हे बघा मंडळी, मम्मीने घेतले तिथे बोंबील. मम्मी, वाकडे बोंबील आहेत ना ग?
हम्म. छोटे बोंबील वाकडे.
छोटे बोंबील, याला वाकडे बोंबील म्हणतात ना?
हम्म.
हे बघा, मम्मीने इथे वाकडे बोंबील घेतलेले आहेत. हे मम्मी चांगली साफ करून घेते आणि आज मम्मी बोंबील बनवणार आहे,
बोंबलाची चटणी.
बोंबलाची चटणी. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पावसाचा मोठा पडतोय. हे बघा, हवा पण सुटलेली आहे आणि असा मोठा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळच्या वेळी अशी थंडी वाजून येते ना, वातावरण अजूनच जास्त थंड होतं. स्वराज खेळतोय. चला तर बघूया मम्मीची तयारी झाली आहे का. मम्मीने टमाटर धुवून घेतलेत आणि कांद्यावरचे सालटी पण काढून घेतलेत, कांदे पण धुवून घेतलेत मम्मीने.
कांदे पण काळे काळे पडते.
हम्म. चला मम्मीचे कांदे आणि टमाटर चिरून झाले की मी तुम्हाला दाखवते. होय मंडळी, मम्मीने बोंबील चांगले धुवून घेतलेले आहे, त्यामुळे मम्मी आता बोंबील फ्राय करते. इथे मम्मीने कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटर चिरून घेतलेले आहे आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. आता मम्मी याला तेलामध्ये फ्राय करून घेते. मम्मी बनवणार आहे बोंबलाची चटणी. वाव, बोंबीलचा असा खमंग वास.
खूप पाण्यानं धुतले बाबा, खूप
मम्मीने खूप दोन तीन चार पाण्याने खूप बोंबील धुतले.
नरम नरम पडल्यात मग तुम्ही कडक होतात ना तोंडाखाली, बरोबर.
हम्म.
चांगले एकदम स्वच्छ धुवून घेतले.
स्वच्छ धुवून घेतलेत मम्मीने बोंबील.
बोंबील थोडे भिजून ठेवला,
मम्मीने थोडा वेळ बोंबील भिजून ठेवले, आता तेलामध्ये फ्राय करून घेते. आहे आता मम्मी बोंबील कडक होणार का ह्याच्यामध्ये?
कडक होणार, काढून साईडला घेणार.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये बोंबील कडक होणार, मम्मी काढून साईडला घेणार.
मग नंतर कांदा घालणार.
हे बघा, अशा प्रकारे मम्मी फ्राय बोंबील फ्राय करते. बोंबलाचा एकदम घरामध्ये असा वास पसरलेला आहे, मस्त छान वास येतो, खमंग असा वास येतो बोंबलाचा. बोंबील अजून रेडी पण नाही आहे आणि मला आता बोंबील असेच बोंबील खाऊ वाटत आहेत, पण असे पण बोंबील फ्राय केलेले छान लागतात, तुम्ही खाल्लं असेल.
तर आमची पद्धत वेगळी आहे.
हां, आम्ही जरा वेगळ्या पद्धतीने बनवतो.
असे एवढे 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 स्वच्छ एवढे स्व
तुम्ही कशी बनवता माहीत नाही, पण आम्ही आम्ही सोप्याच अशाच पद्धतीने बनवतो. जशी टमाट्याची चटणी, कांदा टमाट्याची चटणी बनवायची आणि मग आपली घरातली घरगुती मसाला टाकून वगैरे बनवायचं. छान लागतो, मस्त छान टेस्ट येते त्याला. हो, अशा प्रकारे मम्मी मी बोंबील भाजून घेतलेले आहेत. आता बोंबील आता कुरकुरीत व्हायला सुरुवात झालेली आहे. बोंबील चांगले धुवून घेतले ना मंडळी, मग खायला पण छान लागते.
वास येत नाही.
वास येत नाही बोंबलाचा, म्हणजे असा
खूप साऱ्या पाण्याने धुतलं.
स्वच्छ पाण्याने मम्मीने धुवून घेतले. आता किती वेळ असे फ्राय करावे लागतात मम्मा?
थोडं म्हणजे थोडं जास्त पण करपायचं नाही, लाल होईपर्यंत भाजायचं.
झाले ना? हे बघा, असे कुरकुरीत दिसत आहेत बोंबील, चांगले फ्राय झालेत.
थंड झाले की कडक होत्या ते बोंबील मस्त.
आता हे थंड झाले की मम्मी म्हणते कडक होतात. हे बघा, मम्मी आता बोंबील काढते तेलामधून. चांगले मम्मीने फ्राय केले. हे बघा, आणि ह्या तेलामध्ये आता तू कांदा टाकणार ना? हे बघा, बोंबील चांगले फ्राय झालेले आहेत. आता त्याला ते थंड झाले की ते असे कुरकुरीत होणार आणि असे बोंबील पण खायला एकदम छान लागतात. मला असे पण बोंबील खूप आवडतात.
आई ते माणसं.
हे बघा, मम्मी लसूण चेचून घेते. असा लसूण चेचला ना तर त्याच्यावरच्या सालटीना पटकन निघतात, म्हणजे जास्त मेहनत करायची गरज नाही लागत. आता हे बघा, मम्मीने लसूण चेचून घेतल्याच्यानंतर मम्मी पाकळ्या काढते, लसूणाच्या वरच्या सालटी काढून घ्यायला लागली, पाकळ्या वेगळ्या करते. हे बघा, किती सोपी पद्धत आहे. हे बघा, अशा प्रकारे मम्मीने सगळ्या पाकळ्या मोकळ्या केल्यात. पहिला त्याला चेचून घेतला आणि मम्मीने किचन एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मम्मी शक्यतो सगळ्या गोष्टी किचनवरच करते. हो, झालं. मम्मी अजून तेल टाकते. तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. आता मम्मी त्याच्यामध्ये लसूण टाकलेलं आहे. हे बघा, आमची साधी सोपी पद्धत आहे. साधी सोपी पद्धतीमध्ये बनवलं तरी पण खूप टेस्टी होते. मम्मीच्या हाता खूप छान चव आहे.
हे बघा, मम्मीने लसूण टाकले, त्यानंतर आता कांदा टाकला. कांद्याला मम्मी अशीच मस्तपैकी फ्राय करते. हे बघा, थोडा कांदा इथेच आहे आणि तो थोडा कांदा टाकला. म्हणजे एकत्र टाकला की तो चांगला भाजणार नाही का मम्मी?
नाही, ते ठेवून दिले.
ठेवून दिला.
थोडा
हे बघा, मम्मी आता कांदा फ्राय करते. त्यानंतर मम्मी टोमॅटो टाकणार आहे. कांदा चांगला फ्राय झाल्याच्या नंतर मग
त्याच्यात मीठ टाकले की लवकर कांदा भाजते.
मम्मी म्हणते याच्यामध्ये मीठ टाकलं की लवकर कांदा भाजतो. हे बघा, आता परत मीठ टाकायची गरज नाही ना मम्मा?
कांद्याला नाही, त्याच्यात मीठ टाकलं की कांदा लवकर भाजतो.
हे बघा, कोथिंबीर मम्मीने स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याला चिरून घेते.
नरम पडते कांदा टमाटा.
हे बघा, अशा प्रकारे मम्मीने टमाटर पण शिजून झालेले आहेत. मम्मी टमाटरला त्याच्यामध्येच बारीक करते. मम्मीने आता त्याच्यावर प्लेट झाकलेली आहे. किती वेळ अशी प्लेट ठेवायची मम्मा?
थोडं नरम पडतात. हे कांदा शि हे टमाटर शिजून घेते ना,
अच्छा, असं असं झाकल्यावर टमाटर शिजून घेते.
शिजून जाते.
अच्छा,
कढीपत्ता टाकायचा.
मम्मीने नंतर कढीपत्ता ॲड केलेला आहे. बघितलं मंडळी, जरा वेगळी रेसिपी आहे का नाही?
नाही, लक्षात नाही.
वा, आता मम्मीने कोथिंबीर ॲड केले त्याच्यामध्ये. बघा, वा, मस्त वास येतोय. हे तर मस्त वास येतो टमाटर कांद्याची चटणी आली. हा आहे आमचा घरगुती मसाला. मम्मी स्वतः बनवते आणि खूप छान बनवते. आमच्या सोबतल्या सगळ्यांना खूप आवडतो हा मसाला.
बाजूला.
आजूबाजूवाल्यांना पण खूप आवडतो. मम्मी खूप भारी मसाला बनवते आणि टेस्ट पण खूप वेगळी असते. काल मम्मीनी chicken बनवलेलं ना, त्यात पण मम्मीने हा मसाला ॲड केला होता, भारी झाला होता.
हे बघा, मम्मीने मसाला टाकलेला आहे आणि आता मम्मी असं त्याला एकजूट एकजूट करून घेते. हे बघा, हे बघा, असा कलर आलेला आहे त्याला मस्तपैकी. मसाल्याचा पूर्ण घरात वास सुटला.
मस्त खमंग वास येतो.
आता ह्याच्यातच मम्मी बोंबील ॲड करणार ना मम्मा? हे बघा, असं त्याला एकजूट करून घ्यायचं चांगल्यापैकी.
कांदा आणि टमाटर दिसलं नाही पाहिजे बोंबलामध्ये.
कां हां कांदा आणि टमाटर दिसला नाही पाहिजे, त्याला एकदम एकजूट करून घ्यायचं. हे बघा, झालं एकदम. आता मम्मी याच्यामध्ये बोंबील टाकणार आहे. परत एकदा झाकून ठेवायचं असतं मम्मा. मम्मीने त्याला परत झाकून ठेवलेलं आहे.
का झाकलं माहिती आहे का? लवकर आहे ना कांदा ते गळून जाते ना बोंबलामध्ये ना, बोंबीला दिसलं पाहिजे, कांदा दिसलाच नाही पाहिजे. एकदम सगळं एकजीव झाला पाहिजे मस्त.
त्यानंतर तू भाकरी बनवणार ना मम्मा? हे बघा, झालं. हे बघा, मम्मीने बोंबील टाकून घेतले आणि त्याला आता परत एकदा एकजूट करते.
त्याच्यात पाणी बिणी काही नाही टाकायचं.
ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं मंडळी, असंच बनवायचं ते, कारण आपण पहिल्याच बोंबील फ्राय केलेत ना, आपले बोंबील ऑलरेडी तळलेले आहेत. फ्राय असल्यामुळे आता त्याला ते डायरेक्ट शिजणार, कारण आपला मसाला पण चांगला शिजलेला आहे. झाले, आता दोन मिनिटामध्ये बोंबलाची चटणी रेडी खायला,
एकदम टेस्टी झाली.
एकदम टेस्टी. भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत म्हणा, तांदळाच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते. ज्वारीची भाकर तांदळाची
कोथिंबीर कसं वरतून टाकण्यापेक्षा फ्रायमध्ये ते कोथिंबीर फ्राय केली ना कांद्यामध्ये, हां तेलामध्ये, तर एकदम टेस्टी येते.
तेलामध्ये
अजून हां जेवणाला टेस्ट येते.
टेस्ट येते ना. झालं, आपले आता बोंबील रेडी झालेले आहेत मंडळी. आता मम्मी भाकरीला सुरुवात करणार आहे. मी तुम्हाला खाऊन सांगेल की कशी झालेले आहेत. आता ते शिजत आहेत, दोन मिनिटामध्ये ते रेडी होतील.
पण खायला या नाही कांदा
हे बघा मंडळी, आता आपले बोंबील तयार रेडी झालेले आहेत. मी तुम्हाला खाऊन सांगते कसे झाले ते.
टमाटर काहीच दिसत विसरू नका.
मंडळी चला मी जेवायला सुरुवात करते. ही बघा बोंबील, बोंबीलची चटणी, भाकर आणि भात आणि सोयाबीनचा रस्सा. तर मी तुम्हाला बोंबील खाऊन सांगते, बोंबीलची चटणी खाऊन सांगते की कसं झालंय ते. म्हणजे बोंबीलची चटणी कशी झाली आहे मी तुम्हाला खाऊन दाखवते.
खूप छान झालेली आहे बोंबीलची चटणी, एकदम मस्त टेस्ट आहे. चला तर मग या जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. मी आजचा व्हिडिओ आज इथेच संपवते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.